नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आवळा हा बहुगुणी तर आहेच, पण व्हिटॅमिन सी यामध्ये भरपूर प्रमाणात असते. आवळा हा आपले केस, डोळे, त्वचा यासाठी अतिशय गुणकारी आहे. चला तर बनवूयात आवळा मिरची लोणचं. इथे मी एक किलो आवळे घेतलेले आहे. ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक एक आवळा आता आपल्याला स्वच्छ नॅपकिनने पुसून घ्यायचा आहे. आता हे सगळे आवळे आपण पुसून घेऊयात. सगळे आवळे आता आपले पुसून झालेले आहेत. आता आपल्याला क आवळे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने कट करू शकता. आज आपण आवळ्याचं लोणचं करतोय आणि लोणचं मसाला करतोय. इथे दीड वाटी मोहरी घेतलेली आहे, पाव वाटी मेथ्या, हिंग एक चमचा घ्यायचा आणि दोन टेबलस्पून हळद घेतलेली आहे आणि याच वाटीने एक वाटी मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण मसाला तयार करून घेऊयात. आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी दीड वाटी मोहरी टाकलेली आहे. मोहरी गरम करून आपल्याला काढून घ्यायची आहे आणि थंड करून घ्यायची आहे. त्याच कढईत एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पाववाटी मेथ्या टाकायच्या आहेत. मेथ्या खमंग भाजून घ्यायच्या आहेत. मेथ्या खमंग भाजून झालेल्या आहेत. प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. इथे मी अर्धा पाव मिरची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून दहा मिनिट उन्हात वाळवून घेतलेली आहे. आता तिला मध्ये कट देऊन बारीक बारीक तुकडे करून घेऊयात. मोहरी आपली बारीक दळून झालेली आहे. दोन टेबलस्पून हळद. पण मेथीची पावडर करून घेतली आहे. अगदी मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आपण हे यामध्ये घालूयात. चमचा हिंग घालूयात आणि आता हे मिक्स करून घेऊ. मसाला छान मिक्स झालेला आहे. आपण लिंबू मिरचीच्या लोणच्यासाठीही हा मसाला वापरलेला आहे. कढईमध्ये आता दोन चमचे तेल घालते. हे मी भाजीतले चमचे घेतलेले आहेत. एक छोट दोन चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालंय. आता आपण मोहरी टाकूयात. ही एक चमचा मेथी टाकूयात.
गॅस बंद करू आणि हिंग घालूयात आणि फोडणी थंड करून घेऊयात. फोडणी थंड झाली, आता आपण या मसाल्यामध्ये ओतूयात आणि हे मिक्स करून घेऊ. मिक्स झालेला आहे फोडणी यामध्ये आणि मस्त खमंग चव आलेली आहे याला. आता हा मसाला आता आपण आवळा आणि मिरचीच्या या मिरचीमध्ये मिक्स करूयात. आवळा आणि मिरची आपली कापून झालेली आहे. मिरचीला अशी कट देऊन अशी ही मिरची कापलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊ मिरची आणि आवळा. हा मसाला घालूयात. ते सगळा टाकून देते आणि याला छान मिक्स करून घेते. मसाला छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण दोन किंवा तीन, दोन सध्या तर दोनच लिंबाचा रस पिळूयात. लिंबाचा रस हे प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतं. किती रस आहे या लिंबामध्ये. ही पण आमच्या जाऊबाईच्या माहेरकडनं आलेली लिंब आहे ती, मस्तच लिंब आहे ती. अक्षरशः मोसंबीसारखा रस पडतो याचा. चला मी तर थोडंसं टेस्ट करून बघते. टेस्ट करून बघितलं, मस्तच झालेलं आहे लोणचं. भन्नाट टेस्ट आलेली आहे लोणच्याला. चला तर मग मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. कारण काय, तुमच्या कमेंट आणि लाईक्सनी आमचा आणखी उत्साह वाढतो.